नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी मित्रांनो. MSRTC म्हणजे राज्य परिवहन महामंडळामध्ये भरपूर प्रमाणात जागा निघालेल्या आहेत. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, सविस्तर जाहिरात आलेली आहे. सरळ सेवा भरतीची जाहिरात जी एवढ्या दिवसापासून येणार येणार आहे म्हणत होते, ती जाहिरात अखेर येऊन ठेपलेली आहे मित्रांनो. बघा ती जाहिरात काय आहे, मी थोडक्यात वाचतो. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्यामार्फत ती जाहिरात जारी केली गेली आहे मित्रांनो. जवळपास 4500 पदांसाठीची जाहिरात आहे मित्रांनो आणि जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये याच्या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तुमच्या जिल्ह्यातही भरपूर प्रमाणात जागा आहे मित्रांनो. तर बघा, ते आरक्षण 10% आरक्षण केंद्र शासनाने लावलेलं आहे, ते देखील याला लागू आहे. मराठा आरक्षण देखील लागू आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचे दोन आरक्षणे लागू आहेत आणि भरपूर प्रमाणात जागा आहेत. बघा जिल्ह्यावाईज जागा कशा आहेत ते आपण बघूया. तर तुम्हाला जिल्ह्यावाईज जागा जर बघायची असतील मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला मी लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन क्लिक करा आणि तुम्हाला सर्व जिल्हावाईज जागा भेटतील. ह्या टिप्स व्यवस्थित वाचून घ्या तुम्ही, काय आहे ते त्यासंबंधी. तर भरपूर प्रमाणात जागा निघालेल्या आहेत. फक्त जिल्हा परिषदेची भरती आता थोडी डिले होऊ शकते मित्रांनो, बाकीच्या भरती येणार आहेत, तर काळजी करण्याचं कारण नाही. जिल्हा परिषदेची बिंदू नामावलीचं काम जे आहे ते थोडंसं राहिलं असल्यामुळे ती भरती डिले होणार आहे. 10% आरक्षणाची तरतूद देखील करायची आहे. तर लवकरात लवकर येईल, अभ्यास करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.